नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला उपवासाचे स्पेशल असे रताळ्याचे घारगे बनवून दाखवणार आहेत. घारगे किंवा घाऱ्याही म्हणतात. तर ही रताळी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर आता मी ही कुकरला लावून आधी मी शिजवून घेणार आहे. तर पाणी न टाकता आपण ही उकडून घ्यायची आहेत रताळी तीन शिट्या देऊन. तर बघू शकता रताळी आपण ही सगळी साल काढून घेतलेली आहे थंड झाल्याच्या नंतर, आणि नंतर मी बारीक किसणीने किसून घेतलेली आहेत, असे बारीक करून घेतलेले आहेत. आपल्याला जेवढी लागतील तेवढीच घेणार आहे मी, सगळी रताळी नाही घेणार आहे. तर अशा पद्धतीने किसून घ्यायचे आहेत आपल्याला. तर किसून झालेली आहेत, बघू शकता. इकडे रताळ्याचा किस, गूळ, वरीचं तर पीठ आहे आणि वेलची पूड आहे. तर या वाटीने मी मोजून घेते. तर दोन वाटी मी टाकलेला आहे किस रताळ्याचा. एक वाटी मी गूळ घालणार आहे त्याच्यामध्ये, किंचितसं मीठ टाकणार आहे चवीसाठी, वेलची पावडर टाकते. आता हे सगळं आपल्याला हाताने असं मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे याला, कारण रताळी जर आपण पाणी टाकून शिजवली ना तर खूप गाळ शिजतात. ही रताळी गाळ शिजवायची नाही आहेत, म्हणून मी पाणी न टाकताच वाफवून घेतलेली आहेत. आपल्याला जशी हवी तशी रताळी शिजलेली आहेत. तर हे मिक्स केल्याच्या नंतर बघू शकता हे असं होतं आहे. आता याच्यामध्ये आपण वरीचं पीठ घेऊया. आधी एक वाटी टाकते, लागेल असं टाकूया आपण, आणि हे आपण व्यवस्थित मळून घेऊया. तर हे सैलसरच वाटतंय अजून जरा. तर अजून याच्यामध्ये मी वरीचं पीठ घालणार आहे, म्हणजे जवळजवळ पावणे दोन वाटी आपल्याला पीठ लागलेलं आहे. तर हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. चिकटपणा अजिबात नसतो याला, सरसरीत असतं एकदम पीठ हे. तर हे मळून झालेलं आहे, बघू शकता अशा पद्धतीने. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि पंधरा ते वीस मिनटं हे पीठ मुरायला ठेवूया. तर झालेली आहेत पंधरा वीस मिनटं. तर त्याचे असे बारीक बारीक गोळे करून घ्यायचेत आपल्याला आणि थोडंसं असं हाताने प्रेस करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता इकडे प्लॅस्टिक घेतलेलं आहे मी पोळपाटावरती आणि त्याला तेल लावून घेते. आता हा पिठाचा गोळा घेतलेला आहे, त्यालाही थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे असं वरून, आणि दुसरा कागद वरून आपण ठेवणार आहोत त्यालाही थोडंसं तेल लावून घेते.
अशा पद्धतीने. आणि हे एका प्लेटने असं आपण वरून प्रेस करायचं आहे जरा, बघू शकता. हे चिकटत नाही एकदम, काढायला पण सहज निघतं हे. तर याच्या कडा जराशा चिरलेल्या असतात त्या आपण हाताने व्यवस्थित केल्या नाही केल्या तरीसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने ही घारी आपली तयार झालेली आहे. इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये सोडायचे आहेत आणि असं वरून तेल सोडायचं आपण त्याच्या. पुऱ्या कसं तळतो त्या पद्धतीने हे तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त फुगलेली आहे घारी. दोन्ही साईडने आपण तेलात तळून घ्यायचे व्यवस्थित. आणि दुसरी पण घारी मी सेम त्याच पद्धतीने करून दाखवते तुम्हाला. ती पण तेलामध्ये सोडली आहे तळायला आता. तर पाहू शकता मस्त अशा टमटमीत फुगलेल्या आहेत, छान झालेल्या आहेत मंडळी या. नक्की तुम्ही बनवायचा प्रयत्न करा. आणि गोड खाणाऱ्यांसाठी तर खूप चांगलं आहे हे, ज्यांना गोड आवडतं त्यांनी तर नक्की बनवा. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.